पुण्याहून नगरला जायचं म्हणजे मोठं चॅलेंज. तुफान गर्दी, अवजड वाहनं, होणारे अपघात. अंतर तसं मापात आहे, पण पोचायला लागतात 3 ते 4 तास. त्यामुळे अनेक वर्षापासून पुणे नगर म्हणजेच आताचं अहिल्यानगर हा रेल्वे मार्ग व्हावा अशी मागणी नागरिकांची होती. काही महिन्यांपूर्वी यासाठीचा सर्वे पूर्ण होऊन त्याचा रिपोर्ट सादर करण्यात आल्याची बातमी आली होती. या व्हिडिओमध्ये पुणे अहिल्यानगर प्रस्तावित रेल्वे मार्ग कसा असेल, तो कधी पूर्ण होऊ शकतो, हा गेम चेंजर असणार आहे असं का म्हटलं जात आहे, सोबतच याच्यामुळे फक्त ट्रॅफिकचाच प्रश्न सुटणार नाही तर मोठी आर्थिक प्रगती होईल, याविषयीचं आर्थिक, सामाजिक सोबतच राजकीय विश्लेषणही आपण करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग पुणे ते अहिल्यानगर 1.5 तासात पोहोचवणाऱ्या या महत्त्वाकांक्षी रेल्वे लाईनबद्दल आपण माहिती घेऊयात. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय maharashtra katta. आत्ता जी रेल्वे लाईन पुण्याहून अहिल्यानगरला जाते ती दौंड मार्गे जाते. एक प्रकारे वळसा घालून गेल्यामुळे तिचं अंतर वाढतं. त्यामुळे एखादी डायरेक्ट लाईन असावी जी अंतर कमी करेल अशी मागणी कित्येक वर्षापासून होती. त्यामुळे आत्ताचा जो पुणे नगर महामार्ग आहे त्यावर त्याला समांतर अशी 2 लेनची रेल्वे लाईन बनवण्यासाठीचा DPR Konkan railway corporation limited कंपनीने काही महिन्यांपूर्वी सादर केला आहे. फक्त 98 किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग महामार्गाला समांतर असा असणार आहे. एक प्रकारे पुण्याहून नगरला जायला रेल्वेने मारलेला हा शॉर्टकटच आहे असं म्हणावं लागेल. याच्यावर असणार आहेत 12 स्टेशन्स आणि टॉप स्पीड असणार आहे 160 किलोमीटरचं. आता तुम्ही विचार कराल, 160 किलोमीटरच्या स्पीडने 98 किलोमीटरचा फक्त 35-40 मिनिटात पूर्ण करता येईल असा हा मार्ग असेल, पण हा टॉप स्पीड असतो. शिवाय मधली स्टेशन्स आणि सिग्नल याच्यामुळे साधारण 1.5 तासात हे अंतर पार होऊ शकणार आहे. या रोडचा DPR सादर झालाय, त्यात काही महत्त्वाच्या गोष्टी सांगण्यात आल्या, जसं की जवळपास 11,000 कोटी रुपयांचा खर्च याच्यासाठी येऊ शकतो. यासाठी खाजगी, सरकारी आणि वनजमीन मिळून एकूण 785 हेक्टर जमीन लागणार आहे. याचं भूमी अधिग्रहण पूर्ण झाल्यावर साधारण 4 वर्षात हा प्रकल्प पूर्ण होऊ शकतो. नगर दक्षिणचे शरद पवार गटाचे खासदार निलेश लंकेंनी हा प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी टास्क फोर्सची निर्मिती करावी अशी मागणी केली आहे. त्यांनी हा मुद्दा संसदेतही मांडला. सोबतच केंद्राला पत्र लिहून यासाठीची मागणी देखील त्यांनी केली आहे. आता आपण पाहूया यामध्ये येणारी 12 स्टेशन्स कोणती आहेत. ही 12 स्टेशन्स असणार आहेत लोणी काळभोर, कोलवडी, वाघोली, वडू, जाटेवगाव, Ranjangaon MIDC, Kohkadi, Supe MIDC, Kamargaon, चास आणि अहिल्यानगर ही प्रस्तावित रेल्वे स्थानकं आहेत. यामधील Ranjangaon MIDC आणि Supe MIDC ही रेल्वे स्टेशन्स प्रमुख स्टेशन्स असणार आहेत. मंडळी, तुम्ही जर आत्ताच्या पुणेनगर हायवेवरून प्रवास करत असाल तर तुमच्या लक्षात येईल की या महामार्गावरील अवजड वाहनांमुळे खूप ट्रॅफिक होत असतं. हा जो नवा प्रस्तावित 2 लेन रेल्वे मार्ग आहे तो फक्त नागरी वाहतुकीसाठीच नाही तर महाल वाहतुकीसाठी सुद्धा असणार आहे. त्यामुळे Ranjangaon MIDC, Supe MIDC येथून होणारी माल वाहतूक रेल्वेने होण्याची शक्यता अधिक आहे. लॉजिस्टिकचा खर्च या रेल्वे लाईनमुळे खूप कमी होतो. याआधी हा पर्याय या MIDCना नव्हता. त्यामुळे रस्त्याने प्रवास करणारे प्रवासी आणि माल वाहतूक करणारी अवजड वाहनं या दोघांची संख्या कमी होण्यास यामुळे मोठ्या प्रमाणात मदत होईल. यातला दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या MIDCना इथल्या कंपन्यांना देखील आपला खर्च वाचवता येणार आहे. रोजगाराच्या अधिकच्या संधी निर्माण करणारी ही गोष्ट ठरेल. शिवाय प्रत्येक स्टेशन म्हणजे त्या भागात विकासाची गंगा आणणारे घटक ठरतील. लोकांना सहज पुणे आणि अहिल्यानगरला जाता येईल. सोबतच कार्बन फुटप्रिंट कमी होतील, म्हणजेच प्रदूषणही कमी होईल. पण हे सगळं व्हायला किती वर्ष लागतील हाच प्रश्न सगळेजण विचारत आहेत. अशा प्रकल्पांमध्ये सर्वात मोठी अडचण अर्थात भूमी अधिग्रहण हीच असते. शिरूर तालुक्यातील बहुतेक जमीन ही या प्रकल्पाचा भाग असणार आहे. अशात जितक्या लवकर भूमी अधिग्रहणाचा प्रश्न मार्गी लागेल त्यानंतर साधारण 4 ते 5 वर्षाच्या आतमध्ये हा प्रकल्प पूर्ण होईल. मंडळी, या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? पुणे अहिल्यानगर रेल्वे मार्ग हा प्रकल्प किती वर्षात पूर्ण होईल असा तुमचा अंदाज आहे? कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Maharashtra Kattaला सबस्क्राईब करा. धन्यवाद.